आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या खंडोबा गडावर खंडोबा देवाचा धार्मिक महत्त्व असणारा चंपाषष्ठी उत्सव सुरू आहे. या उपासनेच्या निमित्ताने जय मल्हार चंपाषष्ठी अन्नदान प्रतिष्ठानच्या वतीने दररोज हजारो भाविकांना महाप्रसादाची सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. चंपाषष्ठी उत्सवानिमित्त खंडोबा देवाचे दर्शन धार्मिक विधीसाठी हजारो भाविक जेजुरी गडावर येत असून दररोज अन्नदान प्रतिष्ठानच्या वतीने 25 ते 30 हजार भाविकांना अन्नदान केले जात आहे. दरवर्षी चंपाषष्ठी उत्सवानिमित्त जय मल्हार चंपाषष्ठी अन्नक्षेत्र प्रतिष्ठानच्या वतीने 6 दिवस सुमारे 2.5 ते 3 लाख भाविकांना मिष्टान्न महाप्रसाद देण्यात येतो. या उत्सवानंतर अनाथ आश्रम, मतिमंद मुलांच्या आश्रमात तसेच दत्त जयंती, स्वामी समर्थ जयंती या उत्सवात अन्नदान केले जाते. जय मल्हार अन्नक्षेत्र प्रतिष्ठानचे गणेश आगलावे, प्रशांत सातभाई, बाळकृष्ण दीडभाई, अविनाश सातभाई, अनिल आगलावे, चेतन सातभाई, अविनाश बारभाई, सतीश कदम, हरिभाऊ लांगे आदी पुजारी सेवक वर्ग या उत्सवाचे आयोजन करीत आहेत.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.